सत्यशील शेरकरांचे बंधू तुम्ही सोबत घेतलेत, 2019च्या निवडणुकीला तुम्ही सोबत होतात. अभिजीत शेरकर तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यावर काही फायदा होईल का?
हे बघा, कुठलाही माणूस पक्षामध्ये आल्यानंतर पक्षाचा हा नक्कीच प्रकारे फायदा होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं नेतृत्व अजितदादा करत असताना राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून ते आणि प्रदेश अध्यक्ष म्हणून सुनीलजी तटकरे साहेब, त्यांनी पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला तर तो आम्हाला तो फॉलो करणं हा निश्चित प्रकारे क्रमप्राप्त आणि गरजेचा आहे. अभिजीतजी शेरकर जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, हे मी तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रमुख म्हणून किंवा इथला आमदार म्हणून पाहत असताना त्या प्रवेशामध्ये मी त्यांच्यापर्यंत अप्रोच झालो किंवा त्यांनी आले असं कुठलीही गोष्ट घडलेली नाही. अभिजीत शेरकर यांची इच्छा होती की अजितदादांच्या नेतृत्वाखाली आपण जुन्नरमध्ये काम करावं. त्याच्याकरता त्या सभेच्या पूर्वी 15 दिवसापूर्वी ते अजितदादांना जाऊन भेटले. दादांशी सखोल चर्चा झाल्यानंतर ते म्हणले की अतुल बेनके आणि वळसे पाटलांशी चर्चा करा. तशी ते माझ्याकडे नंतर मी वळसे पाटलांनी दादांशी चर्चा केल्यानंतर दादांनी सांगितलं की त्यांना आपल्याला घ्यायचंच आहे आणि म्हणून नेत्यांनी एखादा निर्णय घेतला तर त्याच्या पुढं आम्ही काही नाही म्हणू शकत. मी काय राजकारण करत असताना कोणाला काय डिस्टर्ब करावं किंवा कुठलं नाही, पण पार्टी ही वाढली पाहिजे आणि पक्ष वाढीसाठी अभिजीत शेरकरांनी जर असा निर्णय घेतला असेल तर त्यांचं स्वागत करणं हे आमचं कर्तव्य आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न, आपण तटस्थ होता, आता अजितदादांच्या सोबत आहे, आता कसं वाटतंय?
<laughs> त्यांना विषय असा आहे, कसं वाटतं हा विषय नाही, कसं वाटतंय आणि काय वाटतं हे मी अनेक वेळा तुमच्यावर मी बोललेलो आहे. मला शरदचंद्रजी पवार साहेब आणि अजितदादा पवार हे सारखेच आहेत. मी त्यांच्या कुटुंबातला हे सदस्य आहे. हे जे काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जे घडलेलं आहे ते आम्हाला कोणालाही आवडत नाही. ते सगळ्यांनी एक राहावं ही आमची भावना आहे. पण एक जर होत नसेल आणि आपल्याला तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून काही पाऊल होत असेल तर मनावर आणि काळजावर दगड ठेवून पुढे जाण्याशिवाय तो पर्याय आम्हाला तो राहत नाही, अशा प्रकारची माझी धारणा आहे. मी जरी पवार साहेबांचा असलो, अजितदादा असलो, पवार कुटुंबात असलो, पण तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढं पाऊल टाका असताना याच्यात माझा तर काही दोष नाही किंवा या सगळ्या गोष्टी घडामोडी होत असताना त्याच्यात काय मी त्याच्यात सहभागी होतो असं नाही. मला आता तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढं जाण्याशिवाय पर्याय नाही आणि तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना पवार साहेबांनी आजपर्यंत जुन्नर तालुक्यासाठी जे कार्य केलं तेही आम्ही कधी विसरू शकत नाही, तेही आमच्या मनात आहेत. पण पुढं दादांच्या नेतृत्वाखाली पुढं जात असताना साहेबांचे विचार घेऊनच आम्ही पुढे जाणार आहे. वरच्या आघाड्या युत्या हे होतच असतात, पण आमचा नेता शरद पवार, अजित पवार, आमचा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, यांचा पक्ष मनसे, यांचे नेते राज ठाकरे, पण हितासाठी आम्ही एकत्र येतो ना. असं थोडी की आम्ही सगळे एकमेकाला ढोसण्यास मारतो आणि हे करतो, पण त्या हिताच्या दृष्टिकोनातून पुढे जात असताना आपलं कार्य केलं पाहिजे. पण मी आवर्जून सांगेन, मी आमदार झाल्यापासून राजकारण आणि सगळ्या गोष्टी खालच्या असतील वरच्या असतील मला जवळून पाहण्याचा अनुभव आला.
पण अजितदादा आहे ना, हा सच्चा दिलासा माणूस. तो परखड आहे, परखड बोलणार, त्याचे स्पष्ट मतं मांडणार, त्याला जे मनात वाटतं ते करणार, लोकांना आवडेल असं फक्त बोलणार नाही. पण तो सच्चा माणूस आहे. आणि म्हणून अजितदादा पवार साहेब हे काय पवार साहेबांपासून काही वेगळे असे मी म्हणणार नाही. पवार साहेबांच्याच विचाराने या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण पुढं चाललोय आणि ते पुढं जाऊन महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातला आणि विशेषतः पुणे जिल्ह्यात जुन्नरच्या हितासाठी आम्ही काम करत राहू.
तुम्ही शेतकऱ्याचे पुत्र आहात. सध्या कांद्याचे बाजारभाव प्रचंड पडलेले आहेत. आता तुम्ही झालं, अजित पवार झालं, मोदी साहेबांच्या सोबत आहे. कांद्याचे बाजारभाव वाढणार कधी आणि निर्यात सुरू होईल का?
केंद्र सरकारने जी निर्यात बंदी केलेली आहे ती अत्यंत चुकीची आहे. आणि ते जेव्हा कारण देतात की उत्पादकाचं बी म्हणजे शेतकऱ्यांचं पण हे करायचं आहे आणि जे खाणार आहे त्याचं पण करायचं आहे. पण शेतकरी मूळ आमचा तालुका आहे, हा जुन्नर तालुका आहे. आणि कांद्याच्या बाबतीत जर केंद्र सरकार असे निर्णय घेत असेल तर माननीय अजितदादा पवार साहेबांनी याच्यावर सिरियस ॲक्शन घेऊन तिथपर्यंत ती भावना पोहोचून ती उठवली गेली पाहिजे. हे मत मी अजितदादांसमोर तिथं मांडलेलं आहे. त्यानंतर दादा आणि आम्ही काल परवा भेटलो. ते येत्या काही दिवसामध्ये वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि अमित शाह यांना भेटणार आहे. सरप्लस कांदा सगळीकडे निर्माण झालेला आहे आणि म्हणून ती निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना त्याचा भाव वाढेल या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी ते सांगणार आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सादर करावा असं त्यांनी सांगितलेलं आहे. तशा प्रकारचा प्रस्ताव गव्हर्नमेंटने तयार सुद्धा केला आहे. त्याचबरोबर पीक पाणीच्या आधारे, एक पीक पाणीच्या आधारे जे कांद्याच्या बाबतीत महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे जो अहवाल प्राप्त झाला आहे तो कसा चुकीचा आहे तो बघितला बघितलाच अजितदादांच्या तो लक्षात आला आणि त्यांनी एवढं उत्पादन जे काय दाखवलं आहे किंवा ज्या पद्धतीने किती कमी कांदा लागवडी केला आहे हे जे गव्हर्नमेंटकडे आलं आहे ते मूळतः चुकीचं आहे आणि त्याचे ऑफलाईन सगळे डाटा मागवण्यासाठी सुरुवात केली आहे. कारण तिथं एक पीक पाणीच्या आधारे असं दाखवलं आहे की कांदा हा थोडाच आहे आणि तो पूर्ण देशाला पुरवण्यासाठी आपल्याला एवढा पुरणार नाही, पण ते चुकीचं आहे. हे लगेच अजितदादा लक्षात आलं कारण ते शेतकऱ्यांचे स्वतः नेते आहेत आणि म्हणून ते निदर्शनास त्यांनी सरकारच्या आणून दिले की कांदा मुबलक आहे. एक्सपोर्ट जो बॅन केला आहे तो एक्सपोर्ट बॅन रिवोक केला पाहिजे, निर्यात बंदी उठवली पाहिजे आणि जे एक्सपोर्टचे व्यवहार ठरले होते, ज्या कंटेनरमध्ये माल पडून होता त्या कंटेनरमधला पण एक्सपोर्टचा माल जो व्यवहार ठरला आहे तो रिलीज करून टाका असं अजितदादांनी ते सूचना केलेल्या आहेत. अजितदादा हे शेतकऱ्यांचं हित बघणारे नेते आहेत.
तशीच त्यांची राजकीय जडणघडण आणि शिकवण ही आजपर्यंत झालेली आहे. आणि इथून पुढेही शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून केंद्र सरकार निर्णय घेतील याच्याकरता अजितदादांनी एक महाराष्ट्राचा शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून आग्रही भूमिका घ्यावी आणि तशा पद्धतीने ते घेत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ते आपल्यालाही दिसून येईल, याच्या बाबतीत माझ्या मनात कुठली शंका नाही. जुन्नर तालुका आणि पुणे जिल्ह्यातले ग्रामीण भागातले लोक अजितदादांकडे अत्यंत अपेक्षेने पाहत आहेत आणि जेव्हा जेव्हा आशेने अपेक्षेने दादांकडे जेव्हा पाहिले तेव्हा दादांनी त्याला उतराईस ठेवून शेतकऱ्यांच्या प्रती ते काम केले आणि इथून पुढे ते करतील अशी माझ्या मनामध्ये खात्री आहे.
आमदार साहेब, धरणातल्या पाण्यात साठा जर पाहिला त्याचं आवर्तन चालूच आहे.
आवर्तन बंद झाले. कुठलं आवर्तन चालू आहे?
पिंपळवंडी याच्यामध्ये
KLBC बंद झालेलं आहे.
बंद.
माहिती अपुरी आणि चुकीची आहे.
बिबट्याचा जो प्रश्न आहे तो अजूनही आपल्या जुन्नर तालुक्यासमोर आवासून उभा आहे. तुम्ही अजितदादांच्या समोरही तो मुद्दा भाषणामध्ये मांडला होता. अजितदादांनी पिंजऱ्याच्या संदर्भात त्या ठिकाणी बोलताना सांगितलं होतं, मात्र प्रश्न
आर्थिक नियोजन अर्थ खात्याचे मंत्री आहेत. पिंजऱ्याची संख्या वाढवण्याकरता लाईट वेट पिंजरे तयार केलेले आहेत आणि त्याच्यासाठी निधी महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक चांगल्या प्रकारचा निधी दिला आहे की जेणेकरून पिंजऱ्याची संख्या वाढेल. नुसती पिंजऱ्याची संख्या वाढवून तिथे तिथे बिबट्या जेरबंद करून चालणार नाही. लॉंग टर्म प्लॅन म्हणून त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करण्यासाठी शासनाने कमिटी स्थापन केली. त्या कमिटीत मी स्वतः आहेत, जयंत पाटील आहेत, दिलीप वळसे पाटील आहेत आणि असे 16-17 आमदार आहेत की जिथं बिबट्या प्रवण क्षेत्र खूप जास्त आहे. त्यातून काय काय सूचना त्यांनी ते घेतलेल्या आहेत ते आपले महाराष्ट्राचे फॉरेस्ट विभागाचे सचिव आणि त्यांच्या माध्यमातून तसं प्रपोजल आता गव्हर्नमेंटकडे पाठवतोय की बिबट्याची समस्या गंभीर आहे, त्याची प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात वाढतोय आणि लॉंग टर्म प्रोग्राम म्हणून त्या बिबट्याची संख्या आवाक्यात आणण्यासाठी सेंट्रलचे गाईडलाईन आले तर त्याच्यानुसार ते कार्य निश्चित प्रकारे पुढं करता येईल. पण याला थोडासा कालावधी जाईल काय, पण सध्या तरी बिबट्याच्या पिंजऱ्यासाठी अजितदादांनी त्याला निधी मंजूर केला आहे. बिबट्याचे पिंजरे येऊन ते अधिकचे बिबटे कशा पद्धतीने आपल्याला जेरबंद करता येईल त्याच्यासाठी आपण कार्य करू.
काम आपण उद्घाटन केलं होतं, 5 महिने झाले, अद्यापर्यंत काम सुरू झालेलं नाही.
नाही, ते काय आलं, त्याचा ठेकेदार एकच आहे, संदीप बांगर नावाचे, तेच या रस्त्याचा पण तेच आहे. वारुवाडीचा रस्ता आपण करत असताना त्या वारुवाडीचा रस्त्याचं नाव किंवा नंबर आणि खोडद रस्त्याचं नाव आणि नंबर हा एकच आहे. वारुवाडीच्या रस्त्याला आपण जो काय खर्च करणार होतो तिथला खर्च जरा वाढला आणि तो काम चालू झाला आहे तर ते इकडचं रस्त्याचा निधी आपण तिकडं घेऊन त्याचं काम परिपूर्तच नेलं, अर्धवट सोडण्यात काय अर्थ नाही. आणि खोडद रोडला जो आता रस्ता राहिलेला आहे तर तो जो 14 किलोमीटरचा रस्ता, म्हणजे 14 कोटी रुपयाचा रस्ता जो सोपान बेलेकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर जो करताय तो पण स्टेट बजेटमधलाच आहे.
त्याच्यामध्ये सेव्हिंग होतात, ते सेव्हिंगमधून त्या खोडद रस्त्याचं काम होईल. आता ते रस्ता तिथून जो चालू आहे तो होता होता करता आहे, पण पावसाळ्याच्या आत त्याचं कॉम्प्लीट करून पूर्ण केलं जाईल. या सगळ्या याच्यामुळं थोडासा डिले झाला, नाही तर ते काम तिथं मंजूर झालं आहे, त्याचं भूमिपूजन केले, येत्या काही दिवसात ते आपण करू.
आमदार साहेब, जुन्नर रोडचं काम चालू आहे, पण बऱ्याच ठिकाणी काम चांगल्या दर्जाचं होत नाही आहे. अनेक ठिकाणी आत्ताच खड्डे पडले ते पहिल्या लेअरलाच. त्याचप्रमाणे साईड पट्ट्याच्या भऱ्या त्यालाही मुरुम चांगल्या दर्जाचा वापरला जात नाही. ठेकेदार काहीतरी.
जुन्नर रोडचं काम हे एका दमात नारायणगाव ते जुन्नरपर्यंत मंजूर केलेलं आहे. त्याची पण किंमत जवळपास 14 ते 15 कोटी रुपयाचं आहे. जेव्हा तिथले ग्रामस्थ आणि प्रसारमाध्यम इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ते कळालं तेव्हा तो लेअर जेव्हा तो खराब झाला त्याची दुरुस्ती करून पुन्हा त्याच्यावर नवीन लेअर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जोपर्यंत लोकांचं किंवा माझं समाधान होणार नाही तोपर्यंत ते रस्त्याचं बिलिंग होणार नाही. आणि आत्ता परत एकदा पुन्हा एकदा नवीन लेअर करण्याचं काम आपण आता ते चालू केलं आहे. राहिला शेजारच्या मुरमाचा साईड पट्ट्या करण्याचं काम, जिथं जिथं असे इश्यू झाले तिथले परत त्या मुरुम त्याचं लॅब टेस्टिंग करून हा साईड पट्ट्या आणि त्याचं GSBचा लेअर असेल, मुरमाचा लेअर असेल, तो चांगल्या दर्जाचा राहावा, तिथं चांगलं फिलिंग व्हावं, रस्त्याच्या लेवलपर्यंत व्हावं, तिथं वॉटरिंग करून तिथं रोलिंग चांगलं व्हावं, अशा सुधारणा केलेल्या आहेत. पण तरीसुद्धा अजूनही कुठं तुम्हाला निदर्शनास आलं ते स्पेसिफिक मला जर सांगितलं तर त्याची सुधारणा करून ते ठेकेदाराकडून पुन्हा एकदा त्याचं काम करून घेतलं जाईल. पण काम हे दर्जेदारच होणार. ते आंबोली हा जो रस्ता होणार आहे उच्चिल कालदऱ्याच्या मार्गे, तो आता हॅममधून नवीन रस्ता होणार आहे. तो आंबोलीपासून तर थेट आपटाळे, आपटाळेपासून थेट घाटघर, घाटघरपासून माणिकडोह हा रस्ता आपण तिथे मध्ये हॅममध्ये करतोय. म्हणजे अष्टविनायकच्या दर्जाचा जो रोड आहे त्या दर्जाचे ते रस्ता होणार आहे. राहिला विषय फक्त निरगुडे, बेलसर, इंगळून आणि भिवाडे. ते इंगळून ते भिवाडेचा रस्ता आता मंजूर झालेला आहे. इंगळून ते बेलसर ह्या रस्ता हे नेक्स्ट फायनान्शियल इयरमध्ये जेव्हा चालू होईल त्यातून तो रस्ता होईल. बाकी स्टेट्समधून आपण बरेचसे रस्ते म्हणजे प्रत्येक गावाला अप्रोच करणारे रस्ते जवळपास 30 कोटी रुपयाचा निधी आता स्टेटने त्याच्यामध्ये मंजूर केले. मागील कोरोनाचा काळ, एक वर्ष सत्ता नसण्याचा काळ, त्या जुन्नरकरांनी काय भोगले याची मला कल्पना आहे. आणि म्हणून आता दादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जुन्नरच्या प्रती हा धोधो निधी आहे आणि त्याचे काम आपण आता सगळे टेंडर प्रोसेस आहे, जे मी आता मंजूर झाले ते सांगितले, जे नाही झाले ते नेक्स्ट फायनान्शियल इयरमध्ये आपण ते करून करणार.
आमदार साहेब, कोल्हेमाळ्यासाठी 25 कोटीचा निधी आला.
शेट, आगामी विधानसभेच्या
हा
कोल्हेमाळ्यासाठी 25 कोटीचा निधी आला, पण परंतु अद्याप तो त्या संबंधित शेतकऱ्यांना भेटलेला नाही. त्याच्यामध्ये काम अजून होत नाही आहे.
त्याचा अवॉर्ड करण्याचं काम चालू आहे. जे सामायिक क्षेत्र असतील त्या शेतकऱ्यांकडून नेमकी पैसे कोणाला द्यायचे त्याची सुनावणी चालू आहे आणि ते अवॉर्ड आता लवकरच होईल. त्या 25 कोटी रुपयाचे निधी आता जे लँड ॲक्विजिशन ऑफिसर आणि जे करणार आहेत त्यांच्यापर्यंत ते पैसे आलेले आहेत. ते काही दिवसामध्ये ते अवॉर्ड करू आणि ते अवॉर्ड झाल्यानंतर तो रस्ता मतदानचा पार्ट आहे तो पूर्ण करू.
आमदार साहेब, विधानसभा देखील जवळ आलेली आहे. तुमचे जवळचे मित्र सत्यशील दादा शेरकर तुमच्याच विरोधात उभं राहण्याची चर्चा आहे, याबाबत काय सांगा?
आता चर्चा आणि जर तर उत्तर देण्यात काही अर्थ नाही.
ज्याची त्याची लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये अनेक जण इच्छुक असतात, त्यांना त्यांना त्यांचं त्यांच्या पद्धतीने मार्ग निवडायचं काम असतं आणि म्हणून जे ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने पुढं मार्गक्रमण करतील. चर्चावर जेव्हा निवडणुकीला अजून टाईम आहे, आधी लोकसभेची निवडणूक आहे, तेव्हा निवडणुकीत कोण राहील कोण नाही राहतंय, मी उभं राहतोय का नाही राहतोय, मला तिकीट देतात का नाही देतात, हे खूप आता जरतरचे प्रश्न आहेत ना. तेव्हा तेव्हा जेव्हा जेव्हा होईल तेव्हा त्याचं उत्तर देऊन आता लगेच एवढं लवकर उत्तर देण्यात काय अर्थ नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.